हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. नूतन रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण ना छान असे गोविंद लाडू करणार आहोत जन्माष्टमीसाठी. जन्माष्टमी स्पेशल आहे गोविंद लाडू. तर गोविंद लाडू करण्यासाठी मी फक्त नेमकं साहित्य घेतलेलं आहे, जास्त काही घेतलेलं नाही आहे. तर त्याच्यामध्ये मी काय केलं आहे, ही जी वाटी आहे ना, ही वाटी भरून मी हे दोन वाट्या मी हे पोहे घेतले आहेत. हे जाड पोहे आहेत, आपण जे कांद्या पोह्याला वापरतो ना, जाड पोहे आहेत. आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी हे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. तुम्ही त्याऐवजी डेसिकेटेड कोकोनट असेल ना, तर तुम्ही एक वाटी डेसिकेटेड कोकोनट घेऊ शकता. अर्धी वाटी मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत. आणि हे मी दोन चमचे तीळ घेतलेले आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर काजू, बदाम, अक्रोड वगैरे काही घ्यायचं असेल, म्हणजे ड्रायफ्रूट्स घ्यायचं असेल, तर तेही पण तुम्ही घेऊ शकता. आणि हे आपण गुळाने करणार आहोत, ते पण पाक न करता. जी वाटीने मी हे पोहे घेतले आहेत ना, तीच वाटी भरून मी हे गूळ घेणार आहे. ही बघा, ही गुळाची पावडर आहे, ती मी गुळाची पावडर ही एक वाटी भरून मी घेणार आहे. तुम्ही एकच्या ऐवजी दीड वाटी पण घेऊ शकता किंवा कमी पण. तुम्हाला गोड जर जास्त आवडत असेल तर थोडे जास्त घ्यायची, कमी आवडत असेल तर कमी घ्यायचं. गूळ नसेल आवडत तर तुम्ही साखर पण घेऊ शकता, पिठी साखर घेऊ शकता. तुम्ही एक वाटी पिठी साखर रेडीमेड घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये साखरला वाटून पण तुम्ही घेऊ शकता. पण मी हेल्दी करणार आहे म्हणून मी गुळ गुळाचाच वापर करते आहे. तर आता आपण काय करायचं, आधी गॅसकडे जायचं आहे. याआधी आपण साहित्य ठेवूया. आता मी कढई घेतली आहे, त्याच्यात आपण हे पोहे ॲड करूया. पोहे मी चाळून स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि एकदम लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला पोहे छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पोह्याला कंटिन्युअसली आपल्याला ढवळावं लागेल. जर आपण मध्येच थांबलं ना तर पोहे खाली लागायची शक्यता असते आणि जर पोहे जळले ना तर मग लाडवाला पण जळका वास येतो, करपट वास येतो. तुम्हाला जर एक चमचा तूप ॲड करून शेकायचं असेल तर तसं पण तुम्ही तूप ॲड करून पोहे छान असे खरपूस भाजू शकता. बघा, पोह्याचा हलकासा कलर चेंज बदलला आहे आणि आपण असं पोहे घेऊन तोडून बघायचं. हे बघा, पोहे छान असे तुटत आहेत. हे बघा, है ना, हे बघा छान तुटत आहेत. याचा अर्थ पोहे छान असे भाजले गेले आहेत. आता आपण पोह्याला ह्या तगाऱ्यामध्ये काढून घेऊया. पोह्याला मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता एकदम बारीक गॅसवरती आपल्याला खोबरं शेकायचं आहे. खोबरं शेकताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण खोबरं ल चटकन करपतं.
म्हणून खोबऱ्याला पण असं सतत ढवळत राहायचं आणि खोबऱ्याला जास्त आपल्याला करपू द्यायचं नाही आहे. खोबऱ्याचा पण जरासा कलर चेंज झाला ना की आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं खोबरं झालेलं आहे. खोबरं पण मी ह्या पोह्याच्या इथेच काढून घेतलेलं आहे. शेंगदाणे घेऊया. काजू बदाम अक्रोड घेणार असाल ना तर ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये शेकू शकता. मी हे थोडक्या प्रमाणातच करते आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही सगळे इन्ग्रेडियंट तुम्ही वाढवू शकता. एकदम क-, करायला एकदम सोपे आहेत आणि खायला खूपच टेस्टी आहे. लहान मुलांना तर खूपच आवडतात. ह्याच्यामध्ये पोहे आहेत, शेंगदाणे आहेत, तीळ पण घेतले आहेत आणि जर तुम्ही काजू बदाम घेतले तर लहान मुलांसाठी खूपच हेल्दी आहे, पौष्टिक आहे टेस्ट आणि खायला टेस्टी आहे. आता आपण हे तीळ आहेत ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आता मी गॅस बंद करते आहे. पॅन गरम आहे म्हणून आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि तीळ आपण छान असे गरम पॅनमध्येच भाजले जातील. हे बघा, तीळ भाजून छान असे फुलले आहेत. आता हे जरा साईडलाच ठेवूया आणि आधी आपण पोह्याकडे येऊया. आता आपण एक मिक्सी जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पोहे आणि हे खोबरं आहे ते मी ॲड करते आहे. हे बघा, पोहे आणि खोबरं मी एकत्र घेतलेलं आहे. आता छान अशी बारीक पावडर करून छान बारीक पावडर करून घ्यायची आहे आपल्याला मिक्सीमध्ये. हे बघा, छान अशी पावडर झालेली आहे. आपलं खोबरं छान भाजलं गेलं ना की मग प-, पोहे आणि एकत्र जर वाटलं तरी पण चालतं, पण जर तुम्हाला पोहे आणि खोबरं वेगळं वेगळं वाटायचं असेल तर तसं पण तुम्ही वाटू शकता. हे मी साईडला ठेवते आणि आता ह्याच मिक्सी जारमध्ये आपल्याला हे शेंगदाणे आणि तीळ वाटायचे आहेत. हे बघा, शेंगदाणे आणि मी हे तीळ पण घेतलेले आहेत. आता हे मी वाटून घेते आहे. मी शेंगदाणे सालीसकट वाटले आहेत. तुम्हाला जर साल काढायची असेल तर तुम्ही साल काढू शकता, पण सालीमध्ये सत्व खूप जास्ती असतं, अँटीऑक्सिडंट असतात साल, हे शेंगदाणे सालं, म्हणून मी काढले नाही आहे. आता ह्याच्यामध्येच आपण गूळ ॲड करूया, म्हणजे काय पाक करायची गरज नाही आहे. तुम्ही किती गोड खाता ना त्याप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. आता मी हे परत वाटून घेते आहे. आता आपल्या ह्याचे शेंगदाणे आणि गुळाचं मिश्र हे मिश्रण आहे ना ते आपल्याला पोह्याच्या ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जायफळ पावडर ॲड करायची आहे. थोडंसं मी जायफळ असं किसून घालते आहे. तुम्ही वेलची पावडर पण ॲड करू शकता, पण गूळ आहे ना म्हणून मी ह्याच्यामध्ये जायफळ पावडर घातली आहे. छान मिक्स करून घेऊया. जर असेच लाडू वळत असतील तर आपण असेच वळायचे आणि जर नाही वळत ना लाडू तर आपण काय करायचं, एक चमचाभर तूप आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मी एक चमचा तूप ॲड केलेला आहे. अजून थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे. मी आणखी एक चमचा तूप ॲड केलेला आहे.
छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. तूप सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि आता आपण छान असे लाडू वळायचे आहेत. तुम्हाला छोटी साईजचे मोठी साईजचे जसे लाडू आवडत असतील त्याप्रमाणे लाडू वळून घ्यायचे आहे. हे बघा, छान असे वळले जातात आहे. आणि जर लाडू नाही वळले गेले तर आणखी एक एक चमचा तूप गरम करून ह्याच्यामध्ये ॲड ॲड करायचं. आता ह्याच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, हे माझे सगळे लाडू तयार झालेले आहेत. खायला खूपच छान लागतात, खूप टेस्टी लागतात, हेल्दी पण आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा जन्माष्टमीला. आणि तुम्ही जर आपल्या नूतन रेसिपीजमध्ये नवीन असाल आणि अजूनपर्यंत नूतन अजूनपर्यंत नूतन रेसिपीजला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नूतन रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि तुमच्या काही छान छान कमेंट्स असेल त्या पण नक्की करा. तर आता आपण पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.